त्यांचा ठिकाणी मंचावरती सत्कार संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया. हरिभक्त परायण गुरुवर्य किसन महाराज चौधरी. आणि त्यानंतर मी महाराजांना विनंती करेल की त्यांनी अगदी मोजक्या शब्दात आपल्याला काही मार्गदर्शन करायचं आहे. जोरदार टाळ्या मंडळी, टाळ्या अगदी फुकट असतात, त्या वाजवायला कंजूसी बिलकुल करायची नाहीये.
परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज या ठिकाणी सालबतप्रमाणे विशाल जुन्नर पतपेढीच्या माध्यमातून विद्यार्थी गुणगौरव समारंभ आणि सभासदांचं प्रशिक्षण या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विशाल जुन्नर पतपेढीचे अध्यक्ष आदरणीय बाबले साहेब, उपाध्यक्ष पा पारखे साहेब, त्याचप्रमाणे संपूर्ण त्यांचं संचालक मंडळ, जुन्नर तालुका मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, या निमित्तानं उपस्थित असलेले शिवशक्ती ज्येष्ठ नागरिक संघ, माऊली ज्येष्ठ नागरिक संघ यांचे बरेचसे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. जे पालक आहेत या पालकांचंही मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. आता दोन तीन विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, खरोखर खूप समाधान वाटलं. आणि दरवर्षी हा जो कार्यक्रम आपला होत असतो या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळत असते. विशाल जुन्नर पतपेढी ही केवळ पतपेढी नाही तर हा विशाल जुन्नर परिवार आहे आणि या परिवाराच्या माध्यमातून आपल्याच मुलांचा सत्कार समारंभ आपण करत असतो. फक्त मुलांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या कार्यक्रमाला आपण गुणवंत विद्यार्थी अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. गुण या शब्दाचा अर्थ मार्क अशा प्रकारचा घेऊ नका, गुण या शब्दाचा अर्थ क्वांटिटी घेऊ नका, क्वालिटी अशा प्रकारचा घ्या. कारण गुण हे क्वालि क्वालिटीचे असतात, क्वांटिटीचे नसतात. क्वालिटी ही गुणात्मक असते, संख्यात्मक नसते. आणि म्हणून आपल्याला जे मार्क मिळालेले आहेत ही मार्क केवळ गुण गुणांची असली पाहिजे, क्वालिटीची असली पाहिजे. कारण पालकांच्या बऱ्याचशा अशा अपेक्षा असतात की आपले विद्यार्थी किंवा आपले पाल्य त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठे व्हावेत. मुलांनो, तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. आम्ही एका पिढीतली मंडळी अशी आहोत की त्यावेळेला शिक्षणाच्या सुविधा एवढ्या उपलब्ध नव्हत्या. कदाचित आमच्या आईवडिलांना आपला मुलगा कोणत्या वर्गात शिकतोय हे सुद्धा त्यावेळेला माहीत नसायचं.
आता मुलांची एवढी काळजी घेत घेतली जात आहे. तुम्ही फार मुलांना भाग्यवान आहात, सगळ्या प्रकारच्या सुविधा तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होतात आणि म्हणून तुम्ही त्या संधीचा फायदा करणं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जीवनामध्ये एवढी काही विविध प्रकारची क्षेत्र आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा अनेक ठिकाणी अशी क्षेत्र आहेत की त्या क्षेत्रामध्ये तुमची क्वालिटी, तुमची गुणवत्ता तुम्ही सिद्ध करा. कारण गुणवत्तेशिवाय दुसरा कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही, गुणवत्तेला पर्याय नाही. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी, कारण जगा प्रत्येक याच्यामध्ये क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला कसं पुढं जाता येईल, मग कोणताही असो, ती शैक्षणिक स्पर्धा असो, व्यावसायिक स्पर्धा असो किंवा अन्य कोणत्याही ठिकाणची स्पर्धा असो, पण त्या स्पर्धेमध्ये आपल्याला कसं तग धरता येईल यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असतात, या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमची गुणवत्ता त्या ठिकाणी सिद्ध केली पाहिजे. जीवनातलं असं एकही क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये स्पर्धा नाही आणि म्हणून त्या स्पर्धेला सामोरं जाण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा असतात. त्यामध्ये आमच्या पाचवीला एक परीक्षा असते, स्पर्धा स्कॉलरशिपची परीक्षा असते, आठवीला एक परीक्षा असते, नववीला N T S C, N A M, M P S C वगैरे, U P S C, I A S अशा अनेक प्रकारच्या परीक्षा असतात. या परीक्षांमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही सहभाग घेत चला आणि तुमची क्वालिटी ही सिद्ध करत चला, त्या जेणेकरून तुम्हाला तुम्ही कुठे आहात हे तुमचं तुम्हाला समजू शकेल. आणि आज आपला विशाल जुन्नर पतपेढी हा एक परिवार आहे, हा परिवार तुमचं कौतुक करतो आहे. मंडळी, वैभवाला कौतुकाची असावी लागते. वैभव आहे पण कौतुक नसेल तर काही उपयोग नाही. तुम्ही वैभव प्राप्त करता आणि तुमचं कौतुक या ठिकाणी ही मंडळी सगळी करत असतात. आणि म्हणून खरोखर त्या पहिल्या मुलाने जे भाषण केलं ना, की त्यांनी सांगितलं मी यांच्या ठिकाणी पहिली कृतज्ञता व्यक्त करतो. म्हणजे इतका छोटासा मुलगा होता, पण त्याच्या हे लक्षात आलंय की आपण ही माणसं आपल्यासाठी किंवा ह्या व्यक्ती आपल्यासाठी एवढं काही करतायत, त्यांची आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आपली भारतीय संस्कृती ही कृतज्ञतेची संस्कृती आहे. नऊ हजार ओव्यांचा ग्रंथ लिहून पूर्ण झाल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी ग्रंथ कर्तृत्व आपल्याकडे घेतलं नाही, पण आपल्या गुरुजींना देऊन टाकलं. आणि शेवटची ओवी लिहिली, किंबहुना तुमचे केले धर्मसंकीर्तन हे सिद्ध केले, येथे उरले जी केवळ पाईकपण. म्हणजे फक्त आपलं स्वतःचं पाईकपण त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे अशा प्रकारची नम्रता, अशा प्रकारची शालीनता, अशा प्रकारचा विनय हा तुमच्या जीवनामध्ये असणं हेही महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ज्या पतपेढीच्या माध्यमातून तुम्हाला मोठं केलं जात आहे त्यांना कधीही तुम्ही विसरता कामा नये. वैयक्तिक मी माझ्या जीवनामध्ये जर सांगायचं असेल तर या पतपेढीचा मला तर वैयक्तिक एवढा उपयोग झाला की आकुर्डीमध्ये आमचं एक घरही झालं. केवळ पारखी साहेबांना मी फोन केला होता, पण आमचं घरही झालं आणि त्याचे हप्ते पण फिटले. आणि आम्ही आता खूप चांगल्या, म्हणजे स्वतःचं घर होतंच, पण आणखीन मुलाला घर घ्यायचं होतं, तर त्याच्यासाठी सुद्धा कृतज्ञता व्यक्त करणं हे माझं काम आहे. दरवर्षी आपण या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित करत असतो की ग्रामीण भागातून आपले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात.
सगळ्याच मुलांची शिक्षणाची सोय असते असं नाही. मग कुठेतरी आपल्याला मध्यवर्ती ठिकाणी जागा उपलब्ध करून त्यांच्यासाठी एखादं वसतिगृह बांधता येईल का? दरवर्षी हा प्रश्न आपल्यासमोर येतो. मला वाटतं आपल्या मंडळाने जर अशा प्रकारचा प्रयत्न केला, जवळपास भोसरी असेल, प्राधिकरण असेल, आकुर्डी असेल, काळीवाडी काळेवाडी असेल, आज कुठं जर आपल्याला जागा उपलब्ध झाली तर त्या जागेत आपण जे गरीब विद्यार्थी आहेत, पण होतकरू आहेत, गरीब आहेत, अशा विद्यार्थ्यांना आपल्याला आणखीन काही मदत करता येईल का, त्यासाठी जरी आपण प्रयत्न केला तरीसुद्धा काहीतरी आपण त्या मुलांच्यासाठी केलं असं आपल्याला नक्की वाटेल. असो तर मित्र म्हणजे जुन्नर तालुका मित्रमंडळाचे सदस्य या ठिकाणी मिलिंद खरगे आहेत. अनेक ठिकाणी विशाल जुन्नर प परिवाराच्या माध्यमातून गुणगौरव समारंभ होत आहेत. या गुणगौरव समारंभाला मी व्यक्तिशः माझ्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी थोडीशी कार्यव्यग्रता असल्यामुळं मी पारखी साहेबांना विनंती केली की सव्वा सहा साडेसहाला एक व्यक्ती मला न्यायला येणार आहे. सध्या रामजन्म म्हणजे राम मंदिराचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आहे, त्यानिमित्तानं विविध ठिकाणी कार्यक्रम असतात. तर मी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो की या ठिकाणी मला थोडा.